नमस्कार मित्र हो, त्रिशा व्हिज्युअल लर्निंग चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत सुनीता विल्यम्स, एक महान अंतराळवीर, यांच्याविषयी अत्यंत सुंदर माहिती निबंध मराठी. सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर असून त्यांच्या जीवन प्रवासात अनेक उल्लेखनीय टप्पे गाठलेले आहेत. त्यांचा जन्म 19 सप्टेंबर 1965 रोजी युजिने, ओहायो, अमेरिकेत झाला. त्यांचे वडील दीपक पंड्या भारतीय असून आई बोनी पंड्या स्लोव्हिनियन आहे. सुनीता यांचे शालेय शिक्षण नेहमीच्या विद्यार्थ्यांप्रमाणेच अमेरिकेत झाले, परंतु त्यांच्या कर्तृत्वामुळे त्या जगभर प्रसिद्ध झाल्या. सुनीता विल्यम्स यांचा अंतराळात जाण्याचा प्रवास खूप प्रेरणादायक आहे. त्यांनी अमेरिकन नौदलात हेलिकॉप्टर पायलट म्हणून काम केले आणि नंतर nasa मध्ये अंतराळवीर म्हणून त्यांची निवड झाली. 2006 साली त्यांनी अंतराळात त्यांचा पहिला प्रवास केला. त्यांच्या या प्रवासात त्यांनी 195 दिवस अंतराळात घालवले, जे कोणत्याही स्त्री अंतराळवीराने घालवलेला सर्वात मोठा कालावधी आहे. सुनीता विल्यम्स यांनी अनेक अंतराळ यात्रा केल्या आणि विविध मिशनमध्ये भाग घेतला. 2012 साली त्यांनी एक्सपेडिशन 32, एक्सपेडिशन 33 या मिशन्समध्ये प्रमुख भूमिका बजावली. त्यांनी त्यांच्या मिशन्स दरम्यान स्पेसवॉक म्हणजेच अंतराळ चाल करण्याच्या विक्रमामध्येही आपले नाव कोरले आहे. सुनीता यांनी केलेले एकूण स्पेसवॉकचे वेळ आणि संख्या या दोन्ही बाबतीतही विक्रम कायम आहे. तसेच सुनीता यांनी त्यांच्या अंतराळ प्रवासादरम्यान भारतीय संस्कृतीशी आपले नाते कायम ठेवले. त्यांनी त्यांच्या अंतराळवीरांच्या सूटवर ओम या भारतीय प्रतीकाची प्रतिमा लावली होती. तसेच त्या अंतराळात गीतेची प्रतही घेऊन गेल्या होत्या, ज्यामुळे त्यांच्या भारतीय मुळांचा अभिमान दिसून येतो. सुनिता विल्यम्स यांचे जीवन हे अनेक विद्यार्थ्यांसाठी आदर्श ठरले आहे. त्यांच्या अथक परिश्रम, दृढनिश्चय आणि देशाच्या सेवेसाठी त्यांनी घेतलेल्या वचनांनी त्यांना एक महान व्यक्तिमत्व बनवले आहे. त्यांच्या प्रेरणादायी जीवन कथेतून आपल्याला शिकायला मिळते की कर्तृत्वाला जात, धर्म किंवा देश यांचा अडसर नाही. ज्या व्यक्तीमध्ये मेहनत करण्याची आणि ध्येय साध्य करण्याची जिद्द असते, ती व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात यश मिळवू शकते. सुनीता विल्यम्स यांच्या कामगिरीमुळे त्या केवळ अमेरिकेतच नाही तर संपूर्ण जगभरातील भारतीयांसाठी गौरवशाली ठरल्या आहेत. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासामुळे आजच्या तरुणांना आंतरराष्ट्रीय स्तरावर कर्तृत्व गाठण्यासाठी प्रोत्साहन मिळते. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी त्रिशा व्हिज्युअल लर्निंग चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.